महत्वाची बातमी, Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis उद्या एकाच मंचावर येणार आहेत. Mahesh Manjrekar यांच्या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंग कार्यक्रमाला हे दोघे एकाच मंचावर पाहायला मिळतील. उद्या सायंकाळी लोअर परळ येथे पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा Trailer Launch कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित राहणार आहेत. तर उद्या फडणवीस आणि Raj Thackeray एकाच मंचावर आपल्याला पाहायला मिळतील. Mahesh Manjrekar यांच्या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंग कार्यक्रमाला हे दोघेही एकाच मंचावर आपल्याला दिसतील. उद्या संध्याकाळी लोअर परळ इथे पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा Trailer Launch कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय अधिक माहिती या संदर्भात?
उद्या मराठीतील ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक Mahesh Manjrekar यांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा ट्रेलर अनावरण सोहळा आहे आणि या कार्यक्रमासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray तसेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील एकत्र एका मंचावरती पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी देखील Raj Thackeray आणि Devendra Fadnavis हे एकत्र एका मंचावरती आलेले आहेत आणि सध्या ज्या पद्धतीची राजकीय सामाजिक परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर हे दोन्ही महत्वाचे नेते एकत्र आल्यानंतर काय भाष्य करणार हे पाहणं महत्वाचं असेल. उद्या हा सगळा कार्यक्रम पार पडेल आणि स्वाभाविक आहे दोघे एकत्र येत असल्यामुळे या कार्यक्रमाकडे संबंध राजकीय वर्तुळाचं लक्ष असेल.
निश्चितच देवेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.